तर मित्रांनो आपण गावी गेला होता आणि गावावरून आपण येताना हे ओले काजू घेऊन गेला होता. तर दोन तीन दिवस झाले होते इल्यानंतर. आणि आपल्या कसे माहीत आहे हे फकाना आपल्या काज काजूची आपली कापू भेटली नाही, तर त्याच्यामुळे आपण आज घेतला सुट्टीच्या दिवशी ही कापू का. आणि कसं त्रिशा झोपला, त्रिशा झोपला नाही तर आपल्या कसं म्हणजे ही कामं करू भेटत नाही. तर त्रिशा झोपल्यामुळे ना आपण हे आता ही काजू आपण ना कापू घेतला. तर विळीच्या साहाय्याने आपण हे कापता. तर सर्व तर काजू तर आपण मित्रांनो ना कापू घेतला आहो. आणि काजू कापताना आपण सेफ्टी म्हणून काय माहिती तर विळीक पण आपण ना ह्या तेल लावला, त्याचबरोबर हातांका तेल लावून आपण ही पिशवी बांधला. तर जसं ना आपल्या काजू कापू भेटतं तसे आपण कापून घेणार आहोत. आणि ह्या काजूच्या भाजीचो Recipe चो व्हिडिओ पण मित्रांनो तुमच्यामार्फत मी शेअर करेन, म्हणजे आपण यूट्यूब का टाकणारच आहोत. तर चला पटापट आधी हे कापून घेऊया. आणि इकडचे जे मित्रांनो हे जे काजू बघतात ना हे आपल्या विरारचेच काजू होत. तर आपण येताना ना इकडनं आपण जिकडे आपण खेळूक जातो ना पटरी आपल्या नारिंगीच्या साईड का, तर तिकडनं आपण हे दहा एक काजू तयार झालेले होते ते आपण काढून घेऊन येला. तर मित्रांनो एवढं बियो ना या कापलेल्या काजीतना काढून झालं, तर अजून बऱ्यापैकी आहेत. तर मित्रांनो एक दीड तासानंतर आपलं ना मित्रांनो बघताच तुम्ही हो आता काजूचे बियो ना ह्यो कापून झाले म्हणजेच फका. तर हे हो कापण्यामागे तुम्ही बघितलंच बरीचशी ना मित्रांनो मेहनत होती. आणि त्याचबरोबर मित्रांनो काय माहीत आहे तर सेफ्टी पण आपल्याला बाळगूची लागतं, कारण काजूचे डीक ना बरंचसं असतं आणि तो हाताक जर वगैरे लागलो तर काय माहीत आहे जखम वगैरे होता. आणि ह्यो काजूचे बियो मित्रांनो असेच भेटत नाही, तर त्याला मेहनतसुद्धा करूची लागता, कारण काजूचं रोप लावण्यापासून त्याच्यानंतर ते शिंपण्यापासून म्हणजेच पाणी घालण्यापासून ते बिया देण्यापर्यंत बरीचशी मेहनत असता. आणि ही हॉटेलामध्ये तुम्ही गेलात तर या काजूचो दर म्हणजे ही भाजी जी मित्रांनो असताना हजार रुपयाची भाजी ही आपण ताटातना फुकट खाता, फुकटमध्ये तर ताटात ना आपण मित्रांनो ही फुकट खाता, पण फुकट मागे मित्रांनो थोडीशी मेहनतसुद्धा असता. तर चला संध्याकाळी तुमका ना मी Recipe तुमका मी दाखवीन आपल्या ह्या काजूची भाजीची. तर चला.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर ना मित्रांनो ब्लॉग येत नव्हते. तर त्या ब्लॉग न येण्याचं कारण काय माहिती आहे, तर बरीचशी मित्रांनो आपली कामं चालू असत, तर त्याच्यामुळे माहित आहे आपल्या खंय जाऊक पण भेटत नाही आणि ब्लॉग पण करूक भेटत नाही. आणि कसं माहित आहे मुंबईत ब्लॉग करूचा म्हटला तर खयच्या तरी ठिकाणी तरी जाऊचा लागता आणि आपल्या वाडीतलो काहीतरी फंक्शन वगैरे काय असला तर आपल्या अटेंड केल्यानंतर मग तो आपण ब्लॉगच्या मार्फत आपण ते व्हिडिओ आपण शेअर करता. पण काय माहित आहे ह्या कामानिमित्त आपल्याकडनं खंय जाऊक भेटला नाही. तर असो, तर अगोदरचे ब्लॉग तुम्ही बघितलं असाल, आपण गावी होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण छान असो ना कार्यक्रम होतो, तो तुम्ही बघितलाच आणि छान असो उत्सव आपण तो साजरा केलो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जे जी आपण मजा मस्ती केली, म्हणजे तुम्ही ब्लॉगच्या मार्फत बघितलं असाल, तर तो आपण जयंती आपण ही दोन पार्टमध्ये आपण केला होतो ब्लॉग. तर नाही बघितलं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जावा. आणि त्याचबरोबर मित्रांनो काय माहित आहे या जयंतीनिमित्त आपण कार्यक्रम पण ठेवला होता. तर ते कार्यक्रम म्हणजे काय माहित आहे नाटकाचा कार्यक्रम होतो. आपल्या वाडीतील मंडळींनी मित्रांनो नाटक सादर केला नाही होता, तर त्या पण मित्रांनो नाटक खूप छान झाला होता. तर ते पण आपण पार्टमध्ये केला आणि ते पण जर नाही बघितलं असाल तर आपल्या konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या या यूट्यूब चॅनलवर जावा आणि ते सगळे ब्लॉग बघा. तर असून दे, आणि आज आपण ब्लॉग घेऊन येईल, कारण टायटल थंबनेल कॅप्शन म्हणून तुमका थोडासा समजलाच असाल. तर सकाळी आपण ना बघितलास तुम्ही आपण काजूचे बियो कापीत होता. तर आता आपल्या कोकणात ना सीझन चालू झालो असा, तो म्हणजे काय माहित आहे आंब्या, काजूच्या आणि फणसाचं. तर ना आपल्याकडे आपल्या देवगड पट्ट्यातले ना बरेचसे आता आंब्याचे विक्रेते आहेत ना, ते आंबे आता मार्केट का पाठवू लागले आहेत. तर त्याच्यामुळे आता आंबे, काजू त्याचबरोबर फणसाचा सीझन चालू झालो असा.
तर आपण गावी असताना ना आपण आपल्या काजूच्या बागेत गेला होता. तर आमच्याकडे मित्रांनो काजूक ना जांभी, त्याचबरोबर फका अशी बरीचशी नावं आहेत, तर त्या नावाने ते उच्चार घेतले जातात. तर तुमच्याकडे काय म्हणतात तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर आपण आपल्या बागेतला ना ते काजूचे बियो मित्रांनो घेऊन येला होता आणि एकच काज धरली होती यावर्षी, आणि बाकींना बाकीचे जो काजी होते ना तो मोहरले होते फक्त. तर मागना पूर्ण ते मित्रांनो जमल्यास लागतील काजू. तर आपण एकाच काजूच्या झाडावर ना ते काजूचे बियो आपण थोडं घेऊन येला होता. तर त्याच काजूच्या बियाची मित्रांनो आपण आज Recipe करणार आहोत. तर सकाळी तुम्ही बघितलास की आपण ना सकाळी सकाळी ते काजूचे बियो आपण ना ते कापू घेतला. कारण सकाळी सकाळी कापू घेण्याचं कारण काय माहित आहे, तर मेन म्हणजे आमचा आता त्रिशा, कारण त्रिशा असला ना तर ते काजूचे बियो आपल्या कापूक भेटले नसतो. कारण काय माहिती आहे, काजूच्या बियेक ना बरोचसो ना डीग असता, म्हणजे चीक असता, तो आम्ही बघितला असाल. आणि तो जर डीग काहीतरी आपल्या शरीरावर लागलो ना तर तो जात नाही बरेच दिवस आणि ती जखम सुद्धा मित्रांनो करता. तर त्याच्यामुळे ना त्रिशा आम्ही सकाळी ना उठवलं पण नाही. आणि जेव्हा आता झोपू झोपेत असताना आणि जेव्हा मित्रांनो झोपेत होता ना तेव्हा पण ते बियो कापूक चालू केला. आणि तुम्ही बघितला किती प्रोसेस असता मित्रांनो ही त्या बिया कापण्याची आणि ते अखंड म्हणजे बियो असतात ना तो काढण्याची. तर बघितलं असेल तुम्ही. तर काय काय लोक तुम्ही बघितलं की विदाऊट म्हणजे सेफ्टीने ते मित्रांनो अखंड बियो पण काढतात. आणि आता मशीन सुद्धा पण मित्रांनो इली असा. तर आपण तळ्यातल्या एका काजूच्या विक्रेत्याने ती मशीन उपलब्ध केला नसा. तर खास करून आपला मालवणी लाईफ लकी दादा याने ना त्या विक्रेत्याची ना काजू विक्रेत्याची व्हिडिओ मित्रांनो केला नव्हती. तर नाही बघला असं तुम्ही मालवणी लाईफ चॅनलवर जावा आणि ती नक्की बघा. पण माहीत पण काय माहित आहे मित्रांनो, जी मजा ना काजू कापून ते गर काढण्याची जी काय मजा असते ना ती काय वेगळीच. तर ते सकाळी आम्ही ना त्रिशा झोपेत असताना ते आम्ही काजूचे बियो आपण कापला आणि प्रोसेस तुम्ही बघितला असेल कशी होती ती. तर आमका एक दीड तास आपल्याला लागलो पूर्णपणे तो कापून, त्याच्यानंतर ते सोलून वगैरे. तर त्याच काजूच्या बियांची मित्रांनो आज ना आपण Recipe करणार आहोत. तर सकाळी आपण ते बियो कापून ठेवला होता आणि आज कसा रविवार असल्यामुळे ना आपण घरी घरी नसताव, आपण क्रिकेटचे सामने असतात आपले खेळण्याकरिता, तिकडे आपण खेळूक जातो आणि आपण आता संध्याकाळी येईल. आणि तर मित्रांनो संध्याकाळी आपण घरी येऊन ना तो ब्लॉग आपण कंटिन्यू केलो. तर त्याच आपल्या गावाकडील आपल्या बागेतल्या काजूच्या बियांचा मित्रांनो आज मी भाजीची Recipe तुमका मी शेअर करणार आहे आपल्या या मालवणी पद्धतीने. आणि ही आजची भाजी मित्रांनो कोण बनवणार माहिती आहे, तर माझी बायली. तर चला थेट आपण जाऊया आता किचनमध्ये. जास्त आता वेळ म्हणजे कारण बरंच मी बोललोय आणि बरेच दिवसांनी ब्लॉग असल्यामुळे ना बोलू भेटत नव्हता, तर बराचसा बोललोय. तर चला जास्त आता वेळ न घालवता थेट जाऊया आपण किचनमध्ये. तर चला.
चला तर मित्रांनो, देवबाप्पाची बत्ती लावून आता आपण इला इकडे किचनमध्ये आणि किचनमध्ये आपण सगळं आता ह्या काजूच्या भाजीच्या Recipeचा आपण सेटअप करून ठेवला. तर इकडे बघतास मेन म्हणजे जे आज आपण जी Recipe आज करतो ना त्याच्यासाठी लागणारी जी मेन गोष्ट म्हणजे इकडे काजू, म्हणजे आपल्याकडे फका म्हणतात. तर इकडे काजूचे बिये तुम्ही इकडे बघतास. त्याचबरोबर या साईडला टोमॅटो, इकडे त्याच्यानंतर कढीपत्तो, कोथिंबीर, त्याचबरोबर इकडे कांदो आणि या साईडला सगळे आपल्यात आतमध्ये ज्या भाजीसाठी लागणारे सगळे मसाले, जे मालवणी मसाले मित्रांनो आपले असं ते, आणि या साईड का गोडो मसालो. आणि आपल्याकडे कसं माहीत आहे मित्रांनो, जेवण बनवताना ना आपल्याकडे मालवणी माणसाच्या जेवणात ना खास करून खोबरा ह्या असतात आणि खोबऱ्याशिवाय खयची Recipe मित्रांनो होत नाही आपल्याकडे. तर आजच्या आपण या छान अशा ना काजूच्या भाजीमध्ये आपण तो गोडू मसाला आपण टाकणार आहोत. तर चला गॅसवर आपण ना आपला ह्या कढई ठेवली आपण हे आणि तेल थोडंसं तापत ठेवलं आहे आणि थोडंसं ना मंद आचेवर ठेवलं आपण आहे, बघू शकता इकडे. तर चला आपण आता काजूच्या भाजीच्या Recipeला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो तेल तर छान असा ना तापला हा इकडे आणि इकडे बघताच आता आपण हे कांदो, त्याच्यानंतर टोमॅटो, कढीपत्तो आणि कोथिंबीर घेतली आपण आता आतमध्ये टाकू. तर आतमध्ये आपण आता कांदो टाकला आणि थोडंसं ना तो भाजून घेऊया अगोदर, जास्त पण असा नाही तर थोडक्यात ना आपण तो भाजून घेणार आहोत.
पप्पा माझी बॉटल.
तर मित्रांनो बघू शकता ना छान प्रकारे ना आपलं ह्यो कांदो ना थोडंसं भाजलो हा. आणि त्याच्यानंतर आता आपण हे जे सामग्री जी लागणार आहे टोमॅटो, त्याच्यानंतर कोडी कढीपत्तो सॉरी कढीपत्तो, कोथिंबीर ही आपण नंतर टाकणार आहोत. तर हे सगळे आता आपण अगोदर टाकून घेतलं आणि थोडंसं ना हे परतून घेऊया. आणि आजची ही काजूची भाजीची जी Recipe आहे ना मित्रांनो, तर पल्लूच्या हातची आहे आणि आहे पण आमची मित्रांनो गावीना खूप छान पद्धतीने बनवता आणि आपला मालवणी जेवण मित्रांनो ह्या चांगलाच असता टेस्टी, तर त्याच्यामुळे ही आपण मालवणी स्टाईलने आपण ही काजूच्या भाजीची Recipe करता. आणि इकडे आपले हे सगळे मगाशी तुमका दाखवले, तर इकडे सगळे आपले हे मालवणी मसाले. आणि आपण काय माहीत आहे, आपण कसं माहीत आहे पेस्ट बनवली नव्हती आपण आलं लसणाची, तर आपण आता ही पेस्ट आपण आतमध्ये आता ही टाकणार आहोत.
तर ॲक्च्युली आमच्या जेवणात मित्रांनो काय माहीत आहे, आला लसणाची पेस्ट बनवलेली असतात, पण काय झाला माहीत आहे, आताशी आपण आम्ही कसे गावी गेल्यामुळे आम्ही ती बनवून नाही ठेवली होती. तर आपण ते पॅकेट आता घेऊन येलो दुकानातनं. तर आला लसणाची पेस्ट आपण आतमध्ये आता ॲड केला. थोडंसं ना मित्रांनो आवाज बसलो तर त्याच्यामुळे समजून जावा. तर मित्रांनो आता आपण हे सगळं ना आतमध्ये मगाशी जे टाकला होता ना ते सगळं छान प्रकारे ना म्हणजे दिसता तुमका शिजलेला. आणि आता आपण काय माहीत आहे गरम मसालो आपण हे आता ॲड केला. त्याच्यानंतर जे आपले मसाले आहेत मालवणी मसालो, त्याच्यानंतर हळद वगैरे आपण हे सगळी ॲड करणार आहोत. तर इकडे हळद टाकली आहे, त्याच्यानंतर मालवणी मसालो आपलो ह्यो तिखट जे का म्हणताना आपण लाल तिखट मालवणी मसाला आपण ह्यो ॲड केलो. तीन चार चमचे आपले म्हणजे छोटे स्पून असतात आपले ते. त्याच्यानंतर ही थोडीशी आपण ना काश्मीरी मिरची टाकली आहे. तर इकडे बघताच ना एव्हरेस्टचा ना आपण चिकन मसाला हा, तर ते पॅकेट आपण ना थोडंसं आपण एक चमचा वगैरे टाकणार आहोत आतमध्ये. तर थोडासा ना आपण चिकन मसाला मित्रांनो ॲड केला एव्हरेस्टचो. तर आपण पण थोडंसं ना हलवूया, नाही तर ते थोडंसं करपूस होऊन जाईल. आणि थोडासा ना मित्रांनो आपण हे पाणी ॲड केला. तर जास्त मित्रांनो ना गॅसची जर फ्लेम तुम्ही जर हाय ठेवलात ना तर थोडंसं माहिती करपून जाईल, त्याच्यामुळे आपण ना थोडंसं ना मंद आचेरच करता. तर मित्रांनो आपण काय माहीत आहे कांदा, कढीपत्ता, त्याच्यानंतर टोमॅटो, त्याचबरोबर जे आपले मसाले जे होते मालवणी मसाला, त्याचबरोबर गरम मसाला, काश्मीरी मसाला, त्याचबरोबर चिकन एव्हरेस्टचा आपण मसाला तो आपण ॲड केला होता. आणि सगळं ना ते जे मिश्रण होतं ना ते आपण थोडंसं ना पाणी टाकून हे आता झाकून झाकण ठेवून आपण ते थोडंसं ना वाफेवून घेणार आहोत. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे जे आतमधला जा स्ट्रेक्चर आहे ना तो भारीच होणार. आता तुमका समोर दिसत असाल की छान असं ना स्ट्रेक्चर.
तर मित्रांनो हीच तर आपल्या मालवणी मसाल्याची ना खासियत असता. आणि तुमका जर ऑर्डर जर मालवणी मसालो करूच असत ना तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर या साईड का बघतास. आणि मगाशी दाखवचा तुमका राहिलाच होता, तर बटाटे पण आपण ॲड करणार, कारण माहीत आहे भाजी वाढवण्यासाठी ना बटाटे आपण टाकला, तर बटाटे पण आपण आतमध्ये टाकलेले तुम्ही दिसतात तुमका. आणि हे काजू. तर मित्रांनो फायनली आपले हे काजू आणि बटाटे गेले आतमध्ये ह्या कढईत. तर बटाटे त्याचबरोबर काजू तुम्ही बघताच मित्रांनो, तर ते थोडंसं ना आपण परतवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग पाणी थोडंसं आपल्याला ॲड करूचा लागणारच आहे. तर या साईडला म्हणजे कसं माहिती आहे थोडं थोडं ना पाणी मित्रांनो ॲड करत जायचा, कारण जास्त पातळ पण नको आणि जास्त घन पण नको, मीडियममध्ये आपल्या की काजूची भाजीची Recipe करूची आहे. तर त्याच्यामुळे आपण हे तुम्ही बघताच या कढईमध्ये आपण थोडं थोडं ना पाणी आपण आतमध्ये वतता. या साईडला बघता छान असं ना टेक्स्चर तुमका दिसतच असतात. आणि चवीनुसार मीठ, तर मीठ टाकतो आपण आतमध्ये. या साईडला मित्रांनो बघताच गोडो मसालो, तो आता आपण ॲड ॲड करता आतमध्ये. तर ह्यो गोडो मसालो ना मित्रांनो आपलं ह्यो घरगुती असा आपण घरी केलेलो. आणि मगाशी तुमका आपण बोलला होता की आपल्या ह्या जेवणामध्ये ना मित्रांनो खास करून खोबऱ्या ह्या असतात, ओला खोबरा किंवा सुका खोबरा. तर इकडे आपण गोडो मसाला ॲड केला, तर थोडंसं ना ढवळून घेऊया. तर मित्रांनो काय माहीत आहे आपण सगळा जा मसालो होतो त्याच्यानंतर टोमॅटो, कढीपत्तो हे सगळं आपण आतमध्ये टाकून नंतर काजू बटाटे टाकून आपण हे आता असा तुमका सगळा ह्या दिसत असतात हे आपल्या काजूच्या भाजीच्या Recipe चा. आणि आता आपण काय माहीत आहे थोडंसं आपण ना ते वाफेवून घेणार आहोत, म्हणजे आपण झाकण ठेवणार याच्यावर. तर मित्रांनो परत आतमध्ये आपण हे किचनमध्ये येईल आणि भाजी आपली ही शिजता आणि आपण गॅस थोडीशी ना फास्ट केला कारण पटापट नाही शिजोक हवी म्हणून. आणि या साईड का बघताच तुम्ही कोथिंबीर, तर ते आपण सजावटीसाठी ना आपण मित्रांनो वरती टाकणार आहोत.
शिजली का बघा.
शिजलं काय ते आपण थोडंसं बघूया, कारण बराच वेळ आपण ना शिजूक ठेवला होता, तर बघूया थोडंसं. चांगला शिजलाय,
शिजला.
चांगला शिजलाय मित्रांनो. तर आता आपण वरना ना छान अशी ना कोथिंबीर आपली जी सॉरी थोडंसं कारण ठसका लागलो, तर कोथिंबीर मित्रांनो ना थोडीशी आपण ना सजावटीसाठी टाकणार आहोत. तर सजावटीसाठी मित्रांनो बघता हे आपण कोथिंबीर टाकली आहे आणि छान असा तुमका आजच्या ह्या भाजीची रेसिपीची तुमका हे दृश्य दिसत आहात. तर मित्रांनो इकडे बघता छान अशी ना आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि इकडे सुदो पण इलो. तर चला तर चला जेवक बसलाव ना मित्रांनो, तर प्रत्येकाचो रिव्ह्यू देईन मी तुमका आणि माझो पण रिव्ह्यू देईन. तर चला तर मित्रांनो फायनली आपण ना आता जेवक बसलाव आणि ताटामध्ये इकडे बघतास तर आपण जी Recipe आज केली होती ना ती, तर इकडे बघतास आपल्या ह्या काजूची भाजीची ही Recipe तर छान अशी. त्याचबरोबर इकडे नाचणीची भाकरी आपली, डाळ भात म्हणजे गुळी डाळ आपली, त्याचबरोबर टोमॅटो कांदो आणि जरा रिव्ह्यू विचारूया कशी झाली आहे ती भाजी, कशी झाली गो भाजी?
छान.
त्रिशू कशी आहे भाजी? तर त्रिशाने पूर्णपणे ना मिक्स केला ना भातामध्ये आणि ते का कसं तिखट लय आवडता. कशी आहे भाऊ भाजी? भाजी चांगली आली रे. तर मित्रांनो आता ना जास्त काय वेळ घालवीत नाही, कारण असं काय बघितलं ना तर आणखीन भूक लागता. तर चला पटापट ना आता आपण जेवण घेऊया.
हा.
तर मित्रांनो ना सगळ्यांनी ना रिव्ह्यू देऊन झालेला, तर मी पण टेस्ट करून सांगते तुमका भाजी कशी झाली आहे ती. तर ही आपली नाचण्याची भाकरी, त्याचबरोबर आपला हा काजू आपल्या गावाकडनं आणलेला आहे. तर छान असो ना शिजलो पण हा, आणि टेस्ट बघूया कशी झाली ती. छान अशी भाजी झाली हा. आणि जे आपण मसाले टाकले होते ना, मालवणी मसाला, त्याचबरोबर काश्मीरी मसालो, चिकन मसालो आपलो आणि आपला गोडा मसाला, तर छान असं ना मिक्स झाला आणि काजू आणि आपले बटाटे पण छान शिजले. तर आता मी वेळ घालीत नाही, मगाशी तुमका चांगलं आहे, पटापट आता ना जेव घेतोय. चला तुम्ही पण मित्रांनो यावा जेव. बस.